आडोळी ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार. वाशीम तालुक्यातील आडोळी ग्रामपंचायतचा भोंगळ कारभारामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामपंचायतचे दुर्लक्ष असून आडोळी येथील हनुमान मंदिरासमोर घाणीचे साम्राज्य पसरले असून ग्रामपंचायतकडे याबाबत वारंवार पाठपुरावा करूनही दखल घेत नाही. आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. घाणीचे साम्राज्य दूर करावे असे आवाहन ग्रामपंचायतला शिवसंग्रामचे जिल्हा अध्यक्ष गजानन इडोळे यांनी केले असून अशा बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आडोळी येथील नागरिकांना सहन कराण्या करावे लागत आहे. या ग्रामपंचायतने घाणीचे साम्राज्य व नाल्या अशा बऱ्याच समस्यामुळे नागरिक त्रस्त होत आहे. लवकरात लवकर याची दखल घ्यावी, अन्यथा शिवसंग्राम संघटनेकडून आवाज उठवला जाईल असे गजानन इडोळे यांनी बोलताना सांगितले. इंडियन न्यूज चोवीससाठी रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील. पाहत रहा इंडियन न्यूज चोवीस.